माझी लाडकी बहीण योजनेचा आज खोकलपुरा येथे महाराष्ट्राचे महामंत्री संजयजी यांच्या ऑफिसमध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री व खासदार भागवतजी कराड यांच्या हस्ते उद्घाटन झालं या उद्घाटनासाठी कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे त्याचबरोबर शहराचे शहराध्यक्ष मान्य श्रीजी बोराळकर सर समीर आ, समीर दादा प्रदेशाचे सचिव आणि सदस्य अनिल मक्रियजी महेश माळवतकरजी प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या सचिव मीनाताई मिसाळ प्राप्तीताई चव्हाण व विविध क्षेत्रातील महिला उपस्थित होत्या आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि आजचा हा जो उपक्रम गुलमंडी मंडळात घेण्यात आलेला आहे गुलमंडी मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ साळवे आणि त्यांची सर्व टीम हा राबवणार आहेत आणि या आपल्याला माहित आहे की विधानसभेचे इलेक्शन येऊ घातलेले आहेत आणि आपल्या भारतामध्ये महिला ही सक्षम फक्त नाही शिक्षणानेच नाही तर आर्थिक दृष्ट्या सुद्धा ती सक्षम झाली पाहिजे आणि यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आपल्या देश आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री व आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून ही योजना राबवण्यात येत आहे आणि या योजनेचा काळागाळातील आणि ज्या महिलांचं उत्पन्न त्यांच्या फॅमिलीचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे या महिलांना याचा लाभ मिळणार आहे त्याचबरोबर ज्या महिला म्हणजे हा जेव्हा लाभ मिळेल तेव्हा त्यांचं बँकेचं जे खातं आहे ते आधार कार्डला लिंक असलं पाहिजे आणि हा ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारचा हा फॉर्म भरला जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे शहरातील सर्व स्तरातील कार्यकर्ते प्रत्येकाच्या घरी जाऊन फॉर्म भरून घेणार आहेत आणि त्यामुळे नक्कीच आमच्या ज्या महिला भगिनी आहेत तर त्या ह्या आर्थिक दृष्ट्या सक्षम होतील आणि फक्त त्या त्यांच्या घरातून जर त्या सक्षम झाल्या तर त्यांच्या मुलांचं एज्युकेशन असेल आणि बाकीच्या घरात त्यांना या गोष्टीचा हातभार लागणार आहे आणि अशा योजनेचा आम्ही सर्व महिला भगिनी खूप खूप त्यांचं स्वागत करतो आणि मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद